नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
जय हनुमान मंडळाकडून हनुमान जयंतीनिमित्त महाप्रसादाचे आयोजन. इस्लामपूर तालुका वाळवा येथील जय हनुमान मंडळाच्या वतीने काळा मारुती चौक, इस्लामपूर येथील दक्षिणामुखी काळा मारुती मंदिरात सालाबादप्रमाणे आज या धार्मिक आणि सामाजिक उपक्रमात सहभागी होत मंडळाच्या वतीने मंगळवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात आला. या जन्मोत्सव निमित्त भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी इस्लामपूर परिसरातील आसपासच्या लोकांनी महाप्रसादाचे लाभ घेतला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष पंकज पाटील, उपाध्यक्ष सूरज कारंडे, सचिव रोहित उबाळे, मंडळाचे मार्गदर्शक दत्ता फल्ले, अनंत वाळवेकर, गोरख फल्ले, योगेश फल्ले, दिलीप वाळवेकर, राजू वाळवेकर, ओमकार फल्ले, प्रसाद वाळवेकर, अंकित निलाखे, भूषण शहा, नाना वाळवेकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते.